तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव तेजस जाधव. आजपासून मी एक व्लॉगिंग स्टार्ट केली की मला सक्सेस होण्यासाठी काय काय करावं लागतं आहे, मी काय efforts घेतो आहे. बघा मित्रांनो, सक्सेसफुल तर सर्वांना व्हायचं असतं, बट त्यासाठी काय केलं पाहिजे. नुसतं घरात बसून स्वप्न बघून मी असं करेल, मी फॉर्च्युनर घेईल, याने काय होत नसतं. माझे ड्रीम्स खूप मोठे आहे. मी पण पहिले असं घरात बसून विचार करायचो, बट जेव्हा मी प्रॅक्टिकल बाहेर पडलो त्यावेळेस मला काही एक्सपिरियन्सेस आले, कसं काम करावं लागतं, कसं काय करावं लागतं. तर मी या व्लॉगमध्ये पण तुम्हाला दिसत असेल, माझी आज नाईट शिफ्ट आहे. मी नाईट शिफ्टला काम करायला आलेलो आहे. 10 ते 10, म्हणजे रात्री 10ला गेले की सकाळी डायरेक्ट 10ला येणार. मी पूर्ण रात्रभर काहीच काम केलेलं आहे, म्हणजे काहीच नाही, काही आराम नाही, विश्रांती नाही, काहीच नाही, सतत काम काम काम. मशीन नवीन आहे माझ्यासाठी, मी मशीन शिकतो आहे. मला पण पुढे जाऊन ही मशीन घ्यायची आहे, म्हणून मी माझा एक मित्राने मशीन टाकली, त्याच्याकडे मी ॲज वर्क करण्यासाठी गेलेलो. तिथून सर्व एक्सपिरियन्स घेतो आहे मी, कारण बिना एक्सपिरियन्सचं काहीच नसतं काहीच. नुसते पैसे लावणार, मग आपल्याला 10 लाख लावले 20 लाख येणार, असं काही नसतं. जोवर तुम्हाला एक्सपिरियन्स नसेल त्या गोष्टीचा, तोवर तुम्ही त्या गोष्टीमध्ये सक्सेसफुल होऊ शकत नाही गाईज. त्यामुळे तुम्हाला efforts घ्यावे लागणार, कष्ट करावे लागणार. मी बघा गाईज, मी करतो आहे. मी ॲज माझं म्हणजे ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं, मी मॅनेजमेंट केलेलं आहे, BBA केलेलं आहे. सर्व बोलत आहे की तू पुढे जाऊन MBA कर, काहीतरी जॉब कर, काहीतरी ऑफिसरचा जॉब कर, तू MPSC UPSC काही पण कर, काही पण कर, बट तू जॉब कर, असं चांगलं जॉब कर. बट माझं स्वप्न ते नाही आहे गाईज, म्हणून मी ती गोष्ट करत नाही आहे. माझं स्वप्न हे नाही आहे. आता बघा, मी रात्री 1 वाजायला जेवलो गाईज. रात्री 1 ते 1:30 वाजला होता, मी तेव्हा जेवायला घेतलं, तेव्हा जेवलो. एकटाच कंपनीवर, तिकडे मशीन चालू, मी जेवतो आहे. म्हणजे हा एक वेगळाच एक्सपिरियन्स आहे माझ्यासाठी. म्हणजे कधीच असं म्हणजे एक्सपिरियन्स मी केलेलाच नाही आहे कधी असं जॉबला जाणं. मी जॉब केलेले आहे काही, असं काही नाही की मी जॉब खूप सारे केले, पण सर्व ओळखीच्या ठिकाणी काउंटरवर बसून एकदम नाही का आरामाचं काम असतं ते काम केलेलं आहे. बट असं हेल्परचं काम किंवा सर्व काम आपणच करायचं, हे काम मी आत्तापर्यंत म्हणजे केलंच नव्हतं. हा माझा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे. बट एक ठरवलं, जर का मला सक्सेसफुल व्हायचं असेल तर मला ह्या गोष्टी कराव्याच लागणार. म्हणजे मी असो की कोणी पण, ज्याला सक्सेसफुल व्हायचं आहे त्याला ह्या गोष्टी कराव्याच लागणार. जो या गोष्टी करणार नाही तो सक्सेसफुल होऊच शकत नाही गाईज. हा ठीक आहे, तुम्ही बघशाल की अंबानीचे मुलं तर त्यांच्या वडिलांनी पहिलेच ते करून ठेवलेलं आहे, त्यांना तेवढं आहे की ते बसून खात आहे, फक्त बिझनेस पुढं वाढवतात. बट आपण एक मिडल क्लास फॅमिलीमधनं बिलॉंग करतो. आपल्या घरचे करतात, आपल्यासाठी खूप काही करतात, बट आपल्यासाठी आपले ड्रीम्स खूप मोठे आहे आणि आपल्यालाच आपल्या ड्रीम्ससाठी काहीतरी करावं लागणार आहे, काम करावं लागणार आहे, सगळं गोष्टी करावं लागणार आहे. मी म्हणजे रात्री इतकी झोप येत होती काही, खूप झोप येत होती. फर्स्ट डे होता, फर्स्ट डे नाईटचा डे. पण सिरियसली तुम्हाला सांगतो, मी एक थोडंसं झोपलेलं नाही, कंटिन्युअसली काम. म्हणजे मीच म्हणजे बिलीव नाही केलं की म्हटलं अरे मला झोप का लागत नाही, म्हणजे झोप लागत होती पण मी झोपत का नाही आहे. म्हणजे मला पहिले वाटलं अरे यार नाईटला जायचं आहे, मला खूप झोप लागेल, मी काम करू शकेल की नाही. बट तिथं गेलो ना ते कामाच्या ह्याच्यात ती काय झोपायचं कुठं पळून गेलं, काय करून गेलं, मी काही झोपलेलं नाही, काही नाही, कंटिन्युअसली. बघा गाईज, आजकाल सर्व यंगस्टर्सला वाटतं की आपण बिझनेस करावा, काहीतरी करावा. बट यात तुम्हाला काय असेल, बिझनेस म्हणजे मी एक्सपिरियन्स केला, बिझनेस करणं खूप चांगलं आहे. म्हणजे आपली जी थिंकिंग आहे बिझनेस केला पाहिजे ती खूप चांगली आहे. बट बिझनेस वाटतो तेवढा इझी नाही आहे गाईज. आता हे जिथं मी काम करतो मित्रच आहे, ते काय करतो काय नाही, रात्र किती प्रोडक्शन निघालं काय नाही, प्रॉफिट लॉस सगळे चालू असतं गाईज. म्हणून बिझनेसला efforts खूप महत्त्वाचे आहे गाईज. आणि अशा प्रकारे सकाळ झाली, मी बाहेर आलो, बघितलं, <laughs> मी रात्रभर शटरच्या मध्येच होतो, काहीच नव्हतं. लाईट गेली तिथंच, लाईट आल्यावर पण तिथंच मशीन चालू करायला. एकदम आता घरी जायची ओढ लागली, पण घरी पण आता जाता येणार नाही. हे बघा गाईज, मी एवढं प्रोडक्शन वगैरे काढलं, आता घरी पण लगेच जाता येणार नाही आहे गाईज मला, कारण पप्पा बाहेर गेले तर पप्पांचं पण दुधाचा बिझनेस आहे, तर ते दुधाचं पण मला बघणं आहे गाईज. मशीन वगैरे सर्व आता खोलून वगैरे मस्तपैकी ठेवते, कारण मशीन आपण जेव्हा बंद करणार असतो तेव्हा आपल्याला ते मशीन प्रॉपर पूर्णपणे ओपन वगैरे करून ठेवावं लागतं, स्विच ऑफ करावं लागतो, स्विच ऑन करून चालत नाही. ते सर्व करून घेतलं गाईज मी, सर्व प्रॉपर साफसफाई वगैरे केली, मशीन वगैरे सर्व गोष्टी बंद केल्या आणि सर्व आवरून जाणार. बघा गाईज, आपण जिथे काम करतो तर असं नाही की आपलं असलं तरच करायचं, आपलं असो, आपल्या मित्राचा असो किंवा आपण कुठे कामाला जातो तिथे असो, साफसफाई सर्व गोष्टी केअरफुली करणं हे आपलं काम आहे गाईज. कारण उद्या आपल्याला जर एक चांगला बिझनेसमॅन व्हायचं आहे तर ह्या गोष्टी खूप मॅटर करतात. आपण दुसऱ्यांचा जेवढा विचार करू गाईज, तेवढं म्हणजे आपल्यासाठी चांगलं असतं. आपण जर का दुसऱ्यांसाठी एवढं हे केलं तर आपण आपल्यासाठी नक्कीच करू शकतो गाईज. आता माझा माझा टिफिन घेतला आणि मी आता जातो आहे. भाऊ घ्यायला आलेला आहे मला, कारण आम्हाला दूध वाटायचं आहे पप्पांचं. आता अशा प्रकारे आम्ही दूध वाटायला जाऊया. का गाडीचं पण काही ते प्रॉब्लेम झाला होता रात्री मला सोडवायला येताना, तो प्रॉब्लेम सॉल्व करतो आहे मी आता. मस्तपैकी शटर वगैरे सर्व लावून घेतो, म्हणजे कसं तो आला की मग तो ओपन करून तो चालू करेल. बट शटर वगैरे लावणं, कारण मशीन वगैरे असतं, प्रोडक्शन.